नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान राज्यातील विधानसभा निवडणुकीनंतर अवघ्या चार महिन्यातच विधान परिषदेच्या निवडणुका होत आहेत. विधान परिषदेमधील रिक्त पाच जागांसाठी निवडणूक बिनविरोध होत आहे. विधान परिषदेतील पाचपैकी तीन जागा भाजपच्या वाट्याला आल्या, तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला एक तर शिवसेना शिंदे गटाच्या वाट्याला एक जागा आली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला एकच जागा आल्याने इच्छुकांची संख्या मोठी होती. त्यामुळे विधान परिषदेला कोणाला संधी मिळणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसने आमदार सुलभा खोडके यांचे पती संजय खोडके यांना उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत विधान परिषदेचा शब्द दिलेल्या इच्छुकांच्या पदरी पुन्हा निराशाच आली आहे. विधान परिषदेच्या एका जागेसाठी संजय खोडके यांना संधी दिली असली तरी त्यांच्या उमेदवारीने राष्ट्रवादी काँग्रेसमधील घराणेशाहीवर पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत अमरावती शहर मतदारसंघातून त्यांच्या पत्नी सुलभा खोडके विजयी झाल्या आहेत. त्यातच आता पुन्हा एकदा विधानसभेला शब्द देण्यात आलेल्या इच्छुकांना संधी देण्याऐवजी त्यांचे पती संजय घोडके यांना विधानपरिषदेवर संधी देण्यात आली. त्यामुळे मोठ्या प्रमाणात नाराजी दिसत आहे.